ठाकरे ब्रँड आता निवडणुकीच्या रिंगणात आता उतरलेला आहे. कालच मनसेकडनं रात्री उशिरा जे उमेदवार आहे त्यांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत मनसे नेते Avinash Jadhav आहेत. सर, काल 24 जे उमेदवार आहे त्यांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि आता ठाणे महानगरपालिकेच्या रिंगणात ठाकरे ब्रँड दिसणार आहे, काय सांगल्याबद्दल?
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आमच्या 24 उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. अजून काही उमेदवार, 10-12 उमेदवारांचे एबी फॉर्म बाकी आहेत आणि ते आज जातील. मला असं वाटतं की आजपासून मनसे शिवसेना वाजत गाजत आमचे उमेदवारी अर्ज भरायला सुरू करू आणि परवापासून आम्ही लोकांना मायबाप जनतेच्या समोर मतदानाच्या अधिकार बजवा आणि आमच्यासोबत उभे राहा याच्यासाठी जाऊ.
सर, आज मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुंबईत मेळावा ठेवलेला आहे मनसे पदाधिकाऱ्यांचा. येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टीने काय कानमंत्र देतील, काय सांगाल?
मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेब अशा अनेक मोठ्या ज्या वेळेला घोषणा करतात त्यावेळेला एका सभेतनं बोलतात. आमच्याकडे काय लपून छपून काय नाही आहे. जे आमचे साहेब स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. जे काय ते व्यासपीठावर येतात, आपल्या महाराष्ट्र सैनिकांशी, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांशी बोलतात आणि एकदा साहेब बोलले त्याच्यानंतर सगळ्यांसाठी ती गोष्ट शेवटची असते. त्याच्यामुळे आज साहेब त्यांना मार्गदर्शन करतच असतील, चालू असेल मेळावा आणि मी तेच ऐकण्यासाठी इथे बसलो आहे. सो काळजी करू नका, आजचा दिवस हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल.
सर, आता भाजपाची देखील यादी जाहीर झालेली आहे, एबी फॉर्मचं वाटप देखील झालेलं आहे. कुठेतरी आता शिवसेनेकडून अजून जागा वाटपचा फॉर्म्युला असेल काही?
मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाची यादी माझ्याकडे आहे. 66 उमेदवार त्यांनी आज जाहीर केले, त्यातले 20 उमेदवार हे अमराठी आहेत. प्रभाग वॉर्ड क्रमांक 13 राणी त्रिवेदी, वॉर्ड क्रमांक 15 जिना शहा, वॉर्ड क्रमांक 23 शिवकुमार जहा, वॉर्ड क्रमांक 14 स्वाती जयस्वाल, मनीष यादव, सिद्धार्थ शर्मा, विनोद मिश्रा, रेजिंदर सिंग, रोहन राठोड, सुधा सिंह, अनिश भगवानी, ममता यादव, हेदल गाला, नील सोमय्या, चंदन शर्मा, आशा साक्षी कनोजिया, रवी राजा, काय अशीच बच्चू वगैरे अशी काही नावं, आकाश पुरोहित. मला असं वाटतं 66 पैकी जर 20 माणसं जर अमराठी असतील किंवा परप्रांतीय असतील तर मला असं वाटतं मुंबईचा महापौर मराठी तुम्ही बसवणार कसा? कारण ही पहिली यादी आहे, अजून दुसरी यादी येईल, मग आणखी याद्या येतील. शिवसेना शिंदे गटही परप्रांतीयांना त्यांच्या यादीत स्थान देईल. म्हणजे अर्धी जर माणसं ही जर अमराठी असतील तर हा मुंबईला हात घालण्याचा यांचा पहिला डाव आहे. जर एखादा ठराव मुंबई महानगरपालिकेमध्ये होतो त्यावेळेला ही मराठी माणसांसोबत उभी राहणार आहेत की ही माणसं?
तर नाही राहणार आहेत. त्या वेळेला मराठी माणसासोबत मुंबई मराठी माणसासोबत राहावी, महाराष्ट्रात राहावी, त्यासाठी मराठी नगरसेवकांची गरज आहे आम्हाला. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे मुंबईतल्या मराठी माणसांना की हा यांचा पहिलं पाऊल आहे. या जी यादी आली आहे ना, त्यातनं ही जी काही दिसत आहेत ना नावं, त्यातून एक गोष्ट कळते की हा यांचा पहिलं पाऊल आहे मुंबई तोडण्यासाठी. आत्ताच सर्व मराठी माणसांनी एकवटलं पाहिजे आणि ठाकरे बंधूंच्या पाठीशी खंबीर उभे राहिले पाहिजे.
सर, याआधी देखील परप्रांतीय आणि मराठी वाद पाहायला मिळाला. आता पराग शहाचा जो वाद होता, रिक्षा चालकाला मारहाण केली.
म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी एखाद्या उत्तर भारतीयाला मारला तर अख्ख्या देशभरात त्याचं वातावरण होतं. पराग शहा भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे आणि तो ज्या वेळेला एका उत्तर भारतीय रिक्षा चालकाला लाथाबुक्क्याने मारतो त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने का नाही त्याच्यावर कारवाई केली? म्हणजे मराठी माणसाने, आम्ही मनसेवाल्याने एखाद्या परप्रांतीयाला मराठी बोलणार नाही किंवा मराठी माणसावर हात उचलला म्हणून जर आम्ही त्याच्यावर हात उचलला तर त्याची दिवस रात्र बातमी केली जाते. भारतीय जनता पक्षाचे नेते हे सोंग करतात टीव्हीवर येऊन, देखो उत्तर भारतीय को मारा, इसको मारा, पराग शहाने मारला त्यावेळेला का नाही कुठल्या भारतीय पक्षाच्या नेत्यांनी निषेध नोंदवला? अहो, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचीच इच्छा असते की मनसेने एखाद्या उत्तर भारतीयाला मारावं, जेणेकरून उत्तर भारतीयांची मतं एकट्ठा त्यांच्या पडद्यात पडतील. सो पराग शहाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष काय कारवाई करणार आहे? त्या उत्तर भारतीय रिक्षावाल्याला न्याय मिळवून देणार आहे का? आम्हाला देवाभाऊंना आमचा हा प्रश्न आहे.
सर, कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे, त्यासाठी आता ठाकरे ब्रँड आता कशा प्रकारे मुंबई असेल, ठाणे असेल, विविध जे
एक तुम्हाला गोष्ट टाकतो, ठाकरे ब्रँडची खाली अंडरकरंट खूप मोठी लाट आहे. प्रत्येक मराठी माणसाला वाटतंय की ठाकरे ब्रँड आला पाहिजे. परवा काही दिवसापूर्वी मी जरांगे पाटील साहेबांचं एक बाईट ऐकत होतो, तर त्यांनी खूप उत्तम सांगितलं. ते म्हणाले मुंबईमध्ये ठाकरेच हवेत असं आम्ही लहानपणापासून ऐकतोय. जरांगे पाटलांना पण वाटत असेल ना मुंबईमध्ये ठाकरे हवेत, तर मी तुम्हाला सांगतो मुंबईमधल्या प्रत्येक मराठी माणसाला, इतर पक्षात काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला मुंबईमध्ये ठाकरेच हवेत. याच्या बाबतीमध्ये एक अंडरकरंट खूप लाट आहे आणि म्हणून हे एकत्र आले आहेत. नाही तर कालपर्यंत हे शिवसेना भारतीय जनता पक्ष एकमेकांच्या उरावर बसायचे, अचानक काय यांना एकमेकांवर प्रेम नाही आलंय की एवढे कार्यकर्ते दुखावत आहेत. त्यांना माहिती आहे की दोघं भाऊ पानिपत करणार आहेत आणि म्हणून हे दोघं एकत्र आलेत. पण जरी एकत्र आले असेल तरी तुमचं पानिपत अटल आहे.
नक्कीच मुंबई महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिकेसाठी दोन्ही ठाकरे जो ब्रँड आहे तो एकत्र आल्यामुळे आता पुढे पानिपत होईल असा एकंदरीत मनसे नेते Avinash Jadhav यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.